बारा फेब्रुवारी रोजी NASIK येथील दिव्यांग भवनाचे चुकीच्या पद्धतीने झालेल्या उद्घाटन ई लोकार्पण जो सन्माननीय बच्चू कडू व दिव्यांग बांधवांना टाळून झाला होता, त्याचा जबाब विचारण्यासाठी NASIK महानगरपालिका कार्यालय राजीव गांधी भवन येथे तीव्र निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. याप्रमाणे प्रहार दिव्यांग क्रांती संघटना पदाधिकारी व दिव्यांग बांधव तसेच प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष व इतर पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली. या सर्वांच्या साथीने तीव्र आंदोलन करून प्रशासनाला जाब विचारण्यात आला. सदर आंदोलन उग्ररूप घेत आहे हे प्रशासनाच्या लक्षात येताच त्यांनी चर्चेचा निरोप पाठवला, पण तो धुडकावून आयुक्तांनीच खाली यावे असा आग्रह आंदोलनकर्त्यांनी धरला. यावेळी उपायुक्त प्रशांत पाटील स्वतः खाली आले. दिव्यांग बांधवांशी चर्चा करून त्यांनी प्रमुख दहा प्रहार सेवकांना चर्चेसाठी येण्याचे निमंत्रण दिले. त्या पद्धतीने पंधरा ते वीस प्रहार सेवकांना घेऊन अतिरिक्त आयुक्त यांच्या कॅबिनमध्ये जाऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. दिव्यांग बांधवांच्या भावना तीव्र शब्दात संबंधित अधिकाऱ्यांसोबत मांडण्यात आल्या. त्यानुसार त्यांनी उपायुक्त अशोक करंज यांच्याबरोबर त्यांच्या मार्फत आपल्या भावना पोहोचवून पुन्हा दिव्यांग भवनाचे उद्घाटन दिव्यांगांचे दैवत सन्माननीय बच्चू कडू व बहुसंख्य दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासित केले. यावेळी प्रहार संघटना महाराष्ट्र राज्य समन्वयक संध्या जाधव, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष जेकब पिल्ले, उपाध्यक्ष अरुण जाधव, जिल्हाध्यक्ष शरद शिंदे, जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे, जिल्हा संघटक वैशाली अनवट, अमजद खान, जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष मानकर, रुग्णसेवक रोहित पारखे, उपजिल्हाध्यक्ष दत्ता कांगणे, रुपेश परदेसी, पंकज सूर्यवंशी, NASIK तालुका सचिव यशवंत सातपुते, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, संदीप आव्हाड, संतोष पांडव, प्रहार सेवक सोपन परदेसी, मनीषा सूर्यवंशी, कानबाई खांडबहाले, मनीषा स्वामी, दिनेश स्वामी, नानासाहेब पवार, अंजना प्रधान, जयंत सुतार, गोविंद स्वामी, योगेश कदम, मिलिंद पसोळकर, मनीषा महाजन, अभय अभंग, राहुल मुदगल व मोठ्या संख्येने शहरातून प्रहार सेवक दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आज दिव्यांग बा बांधवांनी बांधवांचं एक निवेदन प्राप्त झालेलं आहे. निवेदनामध्ये जो तपशील आहे त्या तपशिलाच्या अनुषंगाने त्यांच्या भावना ज्या आहेत त्या माननीय महानगरपालिकेचे आयुक्त महोदय यांच्यापर्यंत पोहोचवले जातील. आमचा समाज कल्याण विभाग जो आहे, दिव्यांग कल्याण जो विभाग आहे, तो अपंगांसाठी अतिशय चांगलं काम करत आहे. गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक लाभार्थ्यांना आपण विविध अकरा ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपण या संबंधित दिव्यांग बांधवांना दिलेला आहे. यापुढेही आमचा दिव्यांग कल्याण विभाग त्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील.
विषय असा, आज काल दोन दिवसापूर्वी दिव्यांग भवनाचे उद्घाटन या ठिकाणी पार पडले आहे. या ठिकाणी आमचे दिव्यांग दैवत आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या अनुपस्थितीत हा सोहळा पार पडला आहे. सर्व NASIK जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांचा हा रोष आहे. याकरता आम्ही या प्रशासनाचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जमलो आहे आणि त्या ठिकाणी जो उद्घाटन सोहळा झाला, ठीक आहे, भाऊंना जरी वेळ नव्हता, पण NASHIK शहरातील, NASHIK जिल्ह्यातील, NASHIK तालुक्यातील जे बांधव आहे त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून एक छोटखानी कार्यक्रम माझा दिमाखात पार पाडायला पाहिजे होता, पण कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता या प्रशासनाने हा कार्यक्रम पार पाडला आहे. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज संपूर्ण शहरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले आहे आणि या आमच्या प्रहार दिव्यांग संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहे.
डी सी एमचा दौरा झाला आणि डी सी एमच्या दौऱ्यामध्ये दिव्यांग भवनाचं उद्घाटन केलं. ऑलरेडी दिव्यांग भवनाच्या उद्घाटनाला नामदार बच्चू कडू साहेबांचं येणं अपेक्षित होतं. तो सगळा बच्चू कडू साहेबांचा आहे. बच्चू कडू साहेब आज पांडुरंग आहे, दिव्यांगांचे पांडुरंग आहे आणि त्या पांडुरंगालाच आज डावललंय. याच्यामुळं आम्ही या बीजेपी गव्हर्नमेंटचा आणि मा-, NASIK महानगरपालिकेचा जाहीर निषेध करतो. आणि तुम्ही त्यांनी जी प्रेस नोट काढली ज्याच्यामध्ये आमंत्रण दिलं, ती आमंत्रण पत्रिका सुद्धा चुकलेली होती. आणि तुम्ही आदल्या दिवशी भाऊंना सांगता, बच्चू कडू साहेबांना सांगतात का उद्या दौरा आहे. आयुक्तांना भेटण्याकरता आठ आठ दिवसाचा वेळ घ्यावा लागतो आणि एक, एक कॅबिनेट दर्जा असताना त्या माणसाला तुम्ही आदल्या दिवशी सांगता आणि दुसऱ्या दिवशी उद्घाटन एक घाईघाईमध्ये म्हणजे मागच्या दाराने करून घेता, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे दि-, दिव्यांग मंत्रा दिव्यांग भवनचं उद्घाटन परत नव्याने आणि मोठ्या स्वरूपात सगळ्या दिव्यांगांना घेऊन जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवू. आणि हे आज जरी छोट्याखानी असेल तर पुढचं आंदोलन आज चाळीस हजार न-, NASIK जिल्ह्यामध्ये दिव्यांग आहे, हे आम्ही पुढल्या एक आठ दहा दिवसाचं नियोजन करून जर आम्हाला आज जर न्याय मिळाला नाही, आम्हाला लेखी स्वरूपात जर त्याच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही पंधरा दिवसाच्या आत मोठं आंदोलन आज नगरपालिकेवरती परत करू, याची प्रशासनाने दक्षता घ्यायची आहे.
सर.
आज येथे आम्ही NASIK महानगरपालिका जिल्हा प्रशासन यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. दिव्यांग भवनाचा जो कार्यक्रम यांनी मागील दाराने एकदम म्हणजे केला तो निषेधार्थ आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय दिव्यांग दैवत आमचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांना न बोलवता परस्पर राजकीय झमेला म्हणून सदर कार्यक्रम एक वेगळ्याच पद्धतीने साजरा झालेला आहे. जो का जे दिव्यांग भवन दिव्यांग बांधवांसाठी आहे त्या दिव्यांग बांधवांनाच तिथे बोलवण्यात आलेले नाही, त्यांना कुठल्याही प्रकारची कार्यक्रमाची व्यवस्था करण्यात आली नाही. सदर कार्यक्रम हा कोण्या एका राज राजकीय पक्षाचा प्रचार कार्यक्रम टाईप वगैरे झालेला आहे, त्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतो.
तो दिव्यांगांचे हृदय सम्राट समजतो. माननीय राज्यमंत्री माजी बच्चू कडू साहेब यांना न बोलवता यांना डावलून हे उद्घाटन करण्यात आलं.
असं काय घडलं की जे म्हणजे एका दिवसामध्ये सगळं प्लॅनिंग तयार झालं ना आमच्या दिव्यांग बांधवाला विश्वासात घेतलं गेलं ना आमच्या साहेबांना बोलवलं गेलं. आणि हा जो दिव्यांगांचा जो लढा आहे आज बारा तेरा चौदा वर्षापासून माननीय माजी राज्यमंत्री साहेब अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि प्रत्येक दिव्यांगासाठी घरकुल पाहिजे, त्याला निराधार योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आज आम्ही महाराष्ट्रभर त्यांच्याबरोबर फिरतोय, आम्हाला माहिती आहे आज साडेतीनशे ते चारशे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहे दिव्यांग बांधवांसाठी. आज एकही गुन्हा असा दाखवावा की सदृढांसाठी त्यांनी अंगावर घेतलेला आहे. आणि दिव्यांग बांधवांसाठी हा जर एवढी जर मोठी लढाई असताना आज आपल्या माणसाला आपल्या दैवताला जर बोलावलं गेलं नाही, त्याला डावललं गेलं तर आमच्या प्रत्येक दिव्यांग बांधवांच्या ह्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. तर ह्या भावना दुखवल्या जाऊ नये म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना विनंती करतो की हा हे आम्ही उद्घाटन ग्राह्य धरल्या जाणार नाही आमच्या दिव्यांग बांधवांचं. आणि हे आमच्या दिव्यांग बांधवांची लाजिरवाणी गोष्ट आहे की आमच्या दिव्यांग बांधवाला न बोलावता हे उद्घाटन होतंय. जे उद्घाटन दिव्यांग बांधवासाठी आहे, जो आपण अपंग दिव्यांग भवन उभारलं आहे ते दिव्यांगांसाठी आहे म्हटल्यानंतर दिव्यांगालाच न बोलावता हे उद्घाटन कसं ग्राह्य धरलं जाणार? तर आमचा दिव्यांग बांधव याच्यावर कुठल्याही सहमतीने तयार नाहीये. म्हणून आज आम्ही हा निषेध मोर्चा प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनातर्फे आज NASHIK मध्ये काढण्यात आलेला आहे. हे फक्त आमचे NASHIK शहराचे पदाधिकारी आहेत, अजून आम्ही आमच्या जिल्ह्यातले दिव्यांग बांधव आमचे पदाधिकारी आजपर्यंत इथे बोलवलेले नाहीये. आणि ते जेव्हा येतील तेव्हा हजारोच्या संख्येने रीग लागेल की खरोखर ज्याला चालता येत नाही, ज्याला उठता येत नाही, ज्याला बसता येत नाही, अशा दिव्यांग भावनांच्या भावना तुम्ही जाणून घेतल्या पाहिजे आयुक्त साहेबांनी, आणि ह्या माध्यमाला कुठेतरी दुजोरा दिला पाहिजे. आणि आज हा आम्ही निषेध मोर्चा याच्यासाठीच काढला आहे की आमच्या आयुक्त साहेबांना ही कळकळीची विनंती आहे की आमच्या प्रहारच्या दैवताला बोलवल्याशिवाय हे उद्घाटन आम्ही ग्राह्य धरल्या जाणार नाही.